आणि थोडी टोपी मागे ना.
टोपीच काढ ना. टोपी काढ, टोपी काढ.
हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला तर आता रक्षाबंधन आहे, मग गोड काहीतरी पाहिजे म्हणून मी आज मस्त डेसिकेटेड कोकोनटचे लाडू बनवत आहे. तर recipe तुमच्यासोबत शेअर करते, व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तूप घेतलं आहे, त्यानंतर हा आहे डेसिकेटेड कोकोनट, मिल्क पावडर जी की एव्हरीडेची. तरी ते खोबऱ्याचा किस मी तुपावरती थोडासा भाजून घेणार आहे. आणि ही हा जो खोबऱ्याचा किस म्हणजे डेसिकेटेड कोकोनट जे आपण गणपतीमध्ये खिरापत म्हणून वापरतो ते आहे. आणि तुपात थोडासा भाजायचा, त्यानंतर यामध्ये आता छान मिल्क पावडर घालायची. विमलाबाई.
तो चष्मा आहे ना, कुठे लावला काय?
विमला
विमला बाई म्हणतो, विमला.
विमलाबाई, विमल नाव आहे आजीचं.
विमल.
माझे दोन नाव आहे, दोन.
त्यानंतर आम्हाला बस स्टॉपवरती सोडलं आणि नंतर आम्ही व्हॅनने गेलो, कारण की जवळच आहे, त्यामुळे अर्धा पाऊण तासामध्ये आम्ही जाऊन पोहोचतो. आणि आज आदिवासी दिन, त्यानंतर रक्षाबंधन असे बऱ्याच गोष्टी होत्या, त्यामुळे भरपूर गर्दी होती आणि त्यामुळे आम्ही वेगळ्या रस्त्याने गेलो. त्यामुळे मला काळाराम मंदिर म्हणजे पंचवटीतून बऱ्याच गोष्टी आणि खूप दिवसानंतर इकडचा जो परिसर आहे गंगेचा, गोदाघाट वगैरे त्या गोष्टीही बघायला मिळाल्या. चला घरी आलो होतो आणि भावाने मिसळ आणून ठेवली होती आणि नाशिककर म्हणजे मिसळ खाणार नाही असं होणारच नाही, तर मस्त अशी मिसळ होती. तर घरी आम्ही आज सगळ्यात पहिले नाश्ता वगैरे केला आणि खूप मस्त, जे कोणी नाशिकला राहत असेल ना त्यांना माहिती असेल की नाशिक आणि मिसळ वेगळं समीकरण आहे आणि खूप लोकं आवडीने मिसळ खातात. आणि आता जिथे जिथे हे मिसळचे स्पॉट आहे ना, आज तर इतकी गर्दी असते की लवकर नंबर देखील लागत नाही. चला मस्त अशी मिसळ होती, त्याचबरोबर कांदा, लिंबू आणि शेव असं इकडे सगळं जे काही मिळतं हे सगळं मिळालेलं होतं, ते आता खातो. आणि त्यानंतर मग आता आमची जॉईंट फॅमिली आहे त्यामुळे आम्हाला गावात जावं लागेल. सो गावात सगळ्यांचं मिळून एकत्र रक्षाबंधन होतं. तर पहिले मम्मीकडे आलो होतो, तिथे फ्रेश वगैरे होतो आणि त्यानंतर मग गावात जाणार आहे. चला इतकी सुंदर मिसळ बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलंच असेल. चला मस्त असा आता मिसळ खाऊया. आणि त्यानंतर गावात आले, इथे मस्त सगळे माझी वाटच बघत होते. यांचंही रक्षाबंधन इथे चालू झालेलं. यायला जरा उशीर झाला कारण की घरातली थोडीशी कामं वगैरे आवरूनच आपल्याला निघावं लागतं, त्यात लहान मुलं. चला आता मस्त आता सगळं रक्षाबंधन आम्ही सेलिब्रेट करतो. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
ए इकडे बघा,
सगळीकडे बघा, आम्ही इकडे बघ.
आणू फ्रुटी खातो आपण.
चल
तिला लावू काहीतरी
मच्छर
पावडर.
बाप्पा करून मग राख्या बांधू आपण.
चला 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 चला, दादाचा बाप्पा करायचा.
टोपी काढ, टोपी काढ.
काढ.
काय
ए तिथे टोपी दे दादाची. दादा ए काढ त्याच्या डोक्यातून.
आणू
आणू काढ, त्याला लाज वाटते.
आता आता
हा.
तोच म्हणे आहे त्याने मला जुने दाखवले फोन त्याचे.
काय
तिला म्हणते
शिवान चाल ना तू, तुला करायचं बाप्पा.
चांगले थोड्या वेळात. ती गाडी जरा अवघड.
मला म्हणे नाही नाही म्हणून सांगून त्याचा फोन आला का?
काय बोल?
आता काय होतं?
करू का त्याला फोन लगेच?
दादा दे खायला.
आता झाला ना, दिवस गेले.
पेढा उचल.
हे रे, माझा फोन कुठं?
उचल.
दादा, खा.
अरे.
खा.
हा, पूर्ण काय?
हम्म. ठेव इथं. खाली ठेव परत. ताट पकड. हे पकड असं इकडून.
हे उभं कर ना तिला, दोन मिनिटं थांब.
हा, राहू
हा, हळू. हा, बघ कशी राहिली.
ए, तुझी
सरकते, थांब. नीट उभी राह.
बसली, बस, तीच बसली, तीच बसली.
उभी राह ना खुशी.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा असं.
खुशी उभी राह.
बसून.
अरे वा, अरे वा, कोण ओवाळीतं रे?
नंतर घे ना इथं दे.
थांब, दादा, ती- हात नाही लावणार म्हणजे त्याला.
थोडं ताट बाजूला कर.
अरे काय करते?
ठेवते. मामा काय करते?
बाप्पा कर, मामा बाप बाप्पा कर, दादा बाप्पा कर.
दरी हातात घे, दरी पकड.
फाडेल.
ते ठेव.
रिटर्न गिफ्ट आहे, रिटर्न गिफ्ट आहे.
त्याला ओवाळायचं बाकी ना.
आणू आणू आणू, ए कांचन.
ती ती ओवाळते ना.
हे पकड एक मिनिट.
तू बाप्पा करतो ना त्याच्याकडे फोटो काढायचा.
हा हे बाका पाया पड रे. ती बघ.
बाप्पा कर, बाप्पा कर. हा, बाप्पा.
वाटत वाटत बाप्पा वाट.
हा.
बाप्पा, अरे वा, अरे वा.
वा वा, काय वाजव.
आता राखी.
राखी दे मम्मी तिथलं.
लय माहिती झाली तर.
या का?
इकडे बाळा.
ए, नको.
उष्ट आहे, उष्ट.
फिनिश आहे, फिनिश.
संपलं.
फिनिश झालं, फिनिश.
या दे, नक्की दे.
फिनिश. ते बघ, राखी बांधायची बघ. अरे वा, अरे वा, अरे वा.
या खोललेली.
राखी कोण बांधतंय?
ए, इकडे ये बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. तो दादा, दादा.
दादा.
हे घे बेबी, पा घे ना. हा, माझी घे, माझी घे.
मावशी पाक.
मावची पाक कशी करते?
पागे मावशी कसं करते तू?
नाही, माऊला लय दिवसाने ती माऊला ओळखते का नाही?
गुड गर्ल आहे ना तू?
दरे राखी बांधायची खुशी आपल्याला करायचं.
हा?
हा, नंतर नंतर.
काय?
मा दादा राखी बांधायची.
कप देऊ काकू? छोटा कप दे ग.
धर, हे बघ, बस खाली, खाली बस.
म्हणजे वाढ ना अशी बाळा.
दादा राखी बांध. हात लाव.
अशी टाक ना.
हात लाव.
हा, लाव.
त्या दादाला बांधायची ना राखी, बांधणार आहे तुला, ये ना.
भरलाय.
काय काय?
तिला.
काय ते ते थांब बरं का. दे, मी काढून देतो हा.
ती दुसरं एक होतं ना.
आहे दुसरे.
तिथंच आहे बघा ना.
अरे फुल भरेल ना रे.
खुशी इकडे वळून घे मा- दादाला.
सोडून तुला.
हा, ते खोलून घे.
तर मुलं आता शांत झाले आणि त्यानंतर मी ओवाळायला उठले होते. थोडासा व्हिडिओही काढायचा प्रयत्न चालला होता आणि म्हटलं चला आता ती कांचनचं ओवाळून झालं म्हणजे माझी बहीण आणि त्यानंतर मी. आता आम्ही आहोत सात, म्हणजे भरपूर आम्ही सा नऊ दहा आहोत, पण सध्या काही जॉबमुळे बाहेर किंवा असं असल्यामुळे ना आता इथे सात ते आठ जण आहेत, बाकीचे तुम्हाला हळूहळू दिसतील. सो मजा येते जेव्हा सगळी अशी एकत्र आणि जॉईंट फॅमिली असते.
खुशी ठीक आहे.
मामा काय
इकडं इकडं ती विसरून जाईल काय? पूर्णच बोल.
जुना काय केला?
हा ना, ते पोरं मला काय?
शिशी झालं. हा शिशी झाली की तुम्ही दाखव बरं मला.
इकडे.
शिशी झाली. मामा काय करतो पाहिजे इकडं.
कलर
शिशी. हा, बाहेर.
व्हाईट आणि भैया रे.
हे बाहेर.
फोन केला का नाही काय नाही?
बाहेर केला तर फोन, गर्दी म्हणे येईल नंतर. मी लवकर सोडायला.
खुशी इकडे ये.
तुम्ही बॅग काढलं का?
पाहिलं का? खुशी
बाकीच्या कुठे?
काय कर खुशी, पॅन्ट कर वरती. ये वरती. हा, ये वरती.
हं?
नीट नीट.
मला मला
अगं वरती ये, दोन्ही पण. हा, ये वरती.
तिला तू दिलं का तिला?
ये. धर पकड. हे पकड इकडे.
तू दिली नाही ना तिला, तुझ्या हातात दे.
धर पकड हे. हे पकड. हा, हे पकड हात इकडे. ते तिकडे हे पकड.
एकच आहे ना. मग कोण पिणार ते?
चल.
कोण पिणार ते?
चालली ती सकाळपासून घातली कशी चालते ती बरोबर.
इकडे खुशी.
इकडे पाय, इकडे पाय.
हुशार झाली.
खुशी.
मामा मामाकडे बघ.
तुला ओवाळायचंय.
मामाला ओवाळायचंय का तुला?
बस तिथं बस ना.
हे चपटीला हातावर
त्या- त्या ती कशी करते.
तुला- तिथं बस ना.
एवढं मामाची शर्ट खराब होऊन जाईल, मामा असं बमट्या मारील.
ये, नीट, नीट लाव.
असं.
तुझ्या हाताचं पुश. हा.
अरे बाबा.
असं.
त्या मा- मोठ्या मामाला मोठ्या मामाला मोठ्या मामा.
सगळ्या मामांना लाव. सगळ्या मामा टीका लाव.
अण्णा बाबा आले बघ.
बाबा आले बाबा.
खाऊ लाव तुला.
लाव आणला इकडे. हे बघ.
अरे यार तिलाच का?
मामाला लाव ना खुशी.
अरे मामा त्यांना लाव ना, सगळ्या मामाला.
मामाला
मोठ्या मामाला लाव, इकडे लाव.
पी ना मग.
अरे वा, अरे वा.
मी पण पिली ती.
हा,
तिथं होती ती ना.
आहे का बोटाला आता?
तिथं होती ती ना, मी पण घेतली.
इकडे लाव, शिवांशला लाव.
अशी पटकन पिऊन घेतली.
जा मग तिकडे.
शिवांश गागायचं नाही तू मोठ्यानी. ए शिवांश, दादाला बाबायचं आता. ताट आण गं माधुरी आमचं. अरे वा, हे बघ, हे बघ, हे बघ. दादा म्हणते रे तुला दादा. लागलं.
अरे तुझा बाप्पा करणार आहे ती.
हे बघ, लाठी बांधायची. अरे लाठी बांधायची.
नको घेऊ. ए, मम्मी रडेल ते.
जाऊ दे. माझा उद्या ते ऐकणार नाही.
ती बाई ती जाते ते त्याच्या पुढं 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 पुढं.
दादा, मामाला लाव खुशी, मामाला लाव.
चल इकडे.
लाव, जा मामाला लाव.
चल ये.
ते ड्रेस वरती पकड, पडशील नाही तर.
ते बघ, इथं धरायचं ड्रेस धरायचा असं. असं धरायचं, असं असं धरायचं.
झालंय माझं.
अरे, हा. हा. मला लाव.
मोठ्या मामाला, मोठ्या मामा, मोठ्या मामा कसं का, मोठा मामा कसं करा, मोठा मामा. मोठा मामा.
टोपी कोणी घातली नव्हती.
मोठा मामा आहे ना? मोठा मामा कोण आहे? मोठा मामा कोण आहे? कोण आहे मोठा मामा? मोठा मामा कोण आहे?
थांब, नाही ते विचार.
मोठा मामा कोण आहे?
मोठा मामा.
मोठा मामा कोण आहे?
बाहुली रे, वरती ठेव.
मी मी नाही, हा मोठा मामा आहे.
हे चालू आहे बरं.
हा मोठा मामा आहे. हा हा मी नाही आहे. मोठा मामा कोण आहे मग? मोठा मामा.
शिवाय त्या बाहुलीवर लग्न
दादा ऐकतच नाही, येड्यावानी करता ना.
मोठा मामा कोण आहे?
नाही आवडत.
मामा टीका लाव.
गर्ल्स आहे ते, गर्ल्स.
टीका लाव मामाला. हा, असं. टीका लावून घे.
Remote remote control remote control का? हा, असं असं मला तर माहितीच नाही बाबा.
आता या तुला आवडतं.
चल इकडे.
पुढे सर, हळूहळू ये.
हा, हळू नाही पाहिजे. ए, हळू. इकडे, ए, इकडे.
कर ना बाप्पा, कर ना.
इकडे इकडे.
भाऊ सोबत कर ना बाप्पा, जा. नाही.
चल इकडे खुशी.
नाही.
नाही, बाबा नाही, बापा नाही करायचं तुला, बापा नाही करायचं बाबांना त्यांचा. ते बघ माऊ कशी करते बघ. कोणी मावशी बोल, मावशी बोल.
काय?
मावशी बोल. त्यांना द्या ना ताटात टाकायला.
आणू बस.
काही नाही.
मग माझी चालत नाही का? नाही, त्याची दीदी बांधली ना आता. पण आलं
काय?
चेतन केलं.
हा बरं.
बस दादा राखी बांधली का?
ड्रेस पकड.
ड्रेस धरायचा ना खुशी, कसं धरून चालते?
वर कर हे पकड. तिकडचं पकड आता. पकड.
खोबरं खोबरं.
दोन्ही अरे हे पकड. हे पकड.
खोबरं नाही चालत.
हे पकड.
कोण राहिला ए, राहिलं पोरं, चला ना.
चला. चला.
अशी इकडे बसा, इकडे तुम्ही. इकडच्या साईडने बसा.
मोठी मावशी. हा, मोठी मावशी. हा, ही बाई मोठी मावशी.
ते खुशीच आहे.
खुशीची ती. चाल इकडे.
तुला
मोठे मामा आहे ते, मोठे मामा आहे, मोठे मामा आहे.
ते बस, बस कशी
मोठे मामा आहे.
दादा कसा बसला बघ.
अरे अरे अरे.
उभं आहे ना.
ए, धक्का नको देऊ मला, मी पडेल ना.
बस इथं बोलते शांत.
बसून.
मग लक्ष्मीच्या पाया नाही पडायचं.
काय शी?
शिवा नाही ना लागत आहे शूजला, पडून जातोय ना.
इकडे सर.
तुझी आहे, दे ना मग तुला दीदी ना दी.
बाबांकडे बघ, इथं बस ना तू पण. बाबांकडे बघ, बघ तिकडे. अनु, अनु तिकडे बघ. खुशी.
प्रोफाईल
अय संदीप, तुला म्हणतो काय?
आपली मोठं
एकमेकींना
मामा तर तुम्ही बसलाय खाली.
कोणाचं? मामाला फटके दे.
ड्रेसवर पाय दिला मग कमी धरून चाल बेटा, धरून चाल.
हा.
एक मित्र पुढे राहायचा, मी चालवायला.
मी चालून बघू का? ए, मी चालून बघ.
लय जाम झाली रे. पंचर बिंचर वाटली.
मी तर माझ्या पूर्ण मित्राला घेऊन.
तो वापरतोय ना सध्या. सुरत सुरतमध्ये ना एक मित्र असा बसेल राहायचा या दांडीवर इथं, मी चालवायला आणि एक जण इथं मागं उभा राहायचा. अशा आम्ही तिघं कंपनीत कामाला जायचो. एकशे चाळीस.
हा कोणाचा कोण? मावशी गेली, छान केलं.
मला दे ना.
हा ये ये, थांबा थांबा, व्हिडिओ चालू आहे.
ये ग, ये ना तू.
कांचनी कांचन. हे लाइटिंग लाइटिंग तर दे. हे तर नाही घरी.
त्यानंतर आम्हाला मस्त असं गिफ्ट मिळालं होतं दोघींना. चांदीची चैन आहे एक वेगळ्या प्रकारची आणि चैन सेम आहे, पेंडंट जे आहे ते वेगळं होतं आणि मस्त आहे. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
तिला रुद्राक्षाची आहे.
काय? हा.
पण खातो ना मग त्याच्यामुळे रुद्राक्ष नाही, फक्त चैन.
अरे
मम्मा तिथं मम्मा.
कॅडबरी नाही देते दादा.
आई म्हणायचं तू मम्मा. हा घे घे. अरे बापरे, किती मोठी बघ बरं, दादापेक्षा मोठी आहे ना तुझी.
कमरेला हात, कमरेला
नाच.
नाच.
ना, हॅलो, कमरेला हॅलो. किती गुणाचं माझ्या बाबासारखं नाचून दाखव.
किती गुणाचं म्हणायचं?
त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता मी निघाले होते माझ्या नंदेच्या घरी. जवळच राहतात आणि तिथेही आमचं rakshabandhan celebration होतं. मागच्या व्हिडिओत म्हणजे मागच्या वर्षीही असंच होतं. ताईंच्या घरी मस्त अशी पनीरची भाजी बनवली होती आणि मस्त अशी भाजी झालेली होती. तर डिटेल काही व्हिडिओ शेअर केला नाही. मुलांची मस्ती, गप्पा असं सगळं काही इथे आमचं चालू होतं आणि थोडासा पाऊसही येऊन गेला. आता स्वयंपाक झालेला, म्हणजे आम्ही दोघींनीही स्वयंपाक केला, जेवण केलं, rakshabandhan मस्त असं सेलिब्रेट केलं आणि रात्री पुन्हा येऊन आम्ही साडे अकरा वाजता आमच्या घरी आलो. सो असा आजचा पूर्ण दिवस गेला आमचा. आणि त्यामुळे त्याच्या दोन दिवस आधीही मी काही व्हिडिओज वगैरे टाकले नव्हते आणि आजचा हा व्हिडिओही बऱ्यापैकी लेट येईल, कारण की बरीच घरातली कामं पेंडिंग होती. सो त्यानंतर आता रुटीननंतर आपलं बरोबर आता जे daily vlog आहे ते चालू राहतील.
कोणाच्या?
आता काय यार, कोणी बांधली ही राखी? कोणी बांधली?
त्यांना पण दिदी ना.
अरे अरे अरे, ते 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 सा- सामीची घरी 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 बांधली होती.
घरी बांधली होती का ते अं, हिच्या मम्माच्या घरी का? हा? मग
असंच आहे का?
नाही बोल काय म्हणा घेतला.
पिलू आणू.
मस्त.